नमस्कार श्रोते हो, सुमंगल क्रिएशन्समध्ये आपले हार्दिक स्वागत. भोगी म्हणजे नेमकं काय? घराघरामध्ये भोगी कशी साजरी केली जाते? सूर्याचे मकर राशीत प्रवेश करणे या दिवसाला मकर संक्रांत म्हणून आपण ओळखतो. संक्रांतीच्या आदल्या दिवशी भोगी असते. संपूर्ण भारतभर भोगी हा सण साजरा केला जातो. फक्त या सणाला वेगवेगळ्या राज्यात वेगवेगळ्या नावाने संबोधले जाते. तामिळनाडूत हा सण भोंगी पोंगल म्हणून साजरा करतात, तर आसाममध्ये भोगली बहू म्हणून साजरा करतात, तर पंजाबमध्ये लोहरी, राजस्थानमध्ये उत्तरावण म्हणून साजरा केला जातो. या दिवशी जुन्या वाईट गोष्टींचा त्याग केला जातो. या दिवशी उपभोगाचे आणि आनंदाचे प्रतीक असलेल्या देवराज इंद्राची पूजा केली जाते. भोगी या शब्दाचाच अर्थ उपभोग घेणारा असा होतो. या दिवशी गावात दारासमोर रांगोळी काढली जाते. तसेच घरातील सर्वजण अभ्यंग स्नान करून नवीन कपडे परिधान करतात. तसेच या दिवशी घरातील प्रत्येक व्यक्तीच्या आंघोळीच्या पाण्यात तीळ टाकण्याची देखील पद्धत आहे. भोगीचे आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे या दिवशी भोगीची भाजी घराघरात शिजवली जाते. विशेष म्हणजे या मोसमात सर्व प्रकारच्या भाज्या येतात. भोगीच्या दिवसात गुलाबी थंडी सुरू झालेली असते. अशा वातावरणात गरम गोष्टी, भाज्या खाणे शरीरास फायदेशीर असते. भोगी हा सण तितकाच खास असल्यामुळे त्याचे महत्त्वही तितकंच खास आहे. वाटाण्याच्या शेंगा म्हणजे मटार, गाजर, वांगी, घेवडा, वालाच्या शेंगा, हरभरा, तीळ आदी या सर्व भाज्या एकत्र करून त्यात तिळाचे कूट घालून भोगीची भाजी तयार करतात. तीळ लावून बाजरीची भाकरी करतात. भाकरीसोबत खायला वांग्याचे भरीत केलं जाते. भोगीची भाजी आणि बाजरीची भाकरी का खावी? मकर संक्रांतीच्या आधीचा दिवस भोगी म्हणून साजरा करतात. न खाई भोगी तो सदा रोगी हे बऱ्याच जणांनी आपल्या आजीकडून नेहमी ऐकलं असेल. हिवाळ्याच्या मोसमात सर्व प्रकारच्या भाज्या येतात. शेताला नवीन बहार आलेला असतो. मग या मोसमात शेतकरी भोगीची भाजी आणि तीळ मिश्रित बाजरीच्या भाकरीचा आनंद घेत असतात. सर्व प्रकारच्या भाज्या एकत्र करून तयार केलेल्या भोगीच्या भाजीसाठी हरभरा, पावटा, घेवडा, वांगे, गाजर, कांद्याची पात, शेंगदाणा, वाटाणा, चाकवत, फ्लावर आदी भाज्या वापरल्या जातात. यात फोडणीला तीळ असतातच. भोगीला ही भाजी सर्वत्र केली जाते.
त्या दिवसाचे महत्त्व म्हणून भोगीच्या भाजीचा विशेष मान असतो. पण आरोग्याच्या दृष्टीने आहारात या भाज्यांचे महत्त्व मोठे आहे. थंडीच्या दिवसात यामुळे चांगली उष्णता मिळते. काय आहे भोगीच्या भाजीचे आरोग्यासाठी महत्त्व जाणून घेऊया. भोगीच्या भाजीचे आरोग्यासाठी महत्त्व. भोगीची भाजी बनवताना यामध्ये गाजर, वांगे, घेवडा, तीळ आणि हरभरा या भाज्यांचा समावेश होतो आणि शेंगदाणेही घातले जातात. वांग हे वातूळ असल्याने याचा वापर अनेकदा करू नका असे सांगण्यात येते. मात्र आयुर्वेदानुसार थंडीच्या दिवसामध्ये वांग्याचे भरीत वा वांग्याची भाजी खाणे आरोग्यदायी ठरते. शेंगदाणा आणि तीळ हे स्निग्ध पदार्थ असून यामुळे शरीराला अधिक ऊर्जा प्राप्त होते. याशिवाय याच्या खाण्याने त्वचेतील कोरडेपणा कमी होण्यास मदत होते. या भाजीसह दूध, तूप, दही, लोणी, ताक असे दुग्धजन्य पदार्थही खावेत, जेणेकरून शरीरात उष्णता निर्माण झाली तरीही पोटात थंडावा राहील. शरीराला ऊब मिळण्यासाठी भोगीची भाजी करण्यात येते. तसेच या भाज्या खाऊन तुमची तब्येत अधिक चांगली राखण्यास मदत मिळते. भोगीच्या भाजीबरोबर बाजरीची भाकरीच का खावी? बाजरी हा उष्ण पदार्थ आहे आणि थंडीमध्ये बाजरी खाणे उत्तम मानले जाते. शरीराला उष्णता देणारी आणि कफनाशक असा बाजरी हा पदार्थ आहे. यामध्ये तीळ मिसळून बाजरीचे पीठ भिजवावे आणि त्याची भाकरी बनवावी. ही भाकरी भोगीच्या भाजीसह अप्रतिम आणि स्वादिष्ट लागते. दोन्ही उष्ण असल्याने शरीराला ऊब मिळून थंडी वाजत नाही. सर्वांना भोगीच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.